ह्या सगळ्यांना सांग.
हा पोलीस.
अरे काय पोलीस काय?
दादा पोलीस.
हा, सांग त्यांना. आणि तू कोण आहे?
हा पोलीस मी नाही दादा, दादा नाही.
तू हिजडा आहे जी असं वार करतो 10 रुपये.
हा मी हिजडा.
आलं का लक्षात? सांग तसं त्यांना.
हा मी हिजडा आहे, वार करतो.
करशील?
काय पुणे ग्रामीण जिल्हा. मोठ्याने
मोठ्याने रे जरा. परत करणार.
परत करणार नाही.
तुझा आवाज जोरात आला पाहिजे, नाही तर परत एक मला काढावं लागेल. नमस्कार, मी पोलीस इन्स्पेक्टर सचिन वांगडे, प्रभारी Urali Kanchan police station. Urali Kanchan police स्टेशनच्या हद्दीत बुधवार दिनांक 26/11/2025 रोजी एका स्वप्नील बाळू ओहाळ या इसमाने एका 56 वर्षीय प्रभाकर नारायण तुपे यांच्यावर एका किरकोळ कारणावरून, म्हणजे फक्त बाबा तो आमच्या दुकानासमोर का बसला ह्याचा जाब विचारल्यामुळं तो त्याच्या घरी गेला आणि घरातून चाकू आणून त्याने त्या इसमावर वार केले आणि त्याला जायबंदी केलं, निकामी केलं. त्याच्यानंतर आम्ही सदर आरोपीचा 3 दिवस शोध घेत होतो. 3 दिवस हा आरोपी एका ऊसाच्या शेतीमध्ये लपून बसला होता. काल दिनांक 28 रोजी तो पहाटे आम्हाला रेल्वे स्टेशनच्या तिथं भेटला. आमच्या इन्फॉर्मरने त्याचं तो आलाय असं सांगितल्यामुळं आम्ही लगेच ट्रॅप लावून त्याला उरळी कांचन रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर आता त्याला न्यायालयासमोर उभे करून त्याची सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे. मला ह्याच्यातून फक्त एकच सांगायचं आहे सर्व नागरिकांना आणि सर्व उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तरुण युवकांना की कुणीही बाही बांधण्याचा प्रयत्न करू नका, कारण पोलीस ह्या सर्व भाईगिरीला निपटायला खंबीर आहे. आता ह्या स्वप्नीलवर पण जी काही कायदेशीर कारवाई होईल ती तो आयुष्यभर लक्षात ठेवेल. एकच सांगायचं आहे की हा वाईट मार्ग आहे. कुणीही काहीतरी एक सिने स्टाईलनी वार करून आपण काहीतरी मोठा कुणीतरी दादा बनून ह्या स्वप्नात कुणीही राहू नका. त्याचं पूर्ण करिअर बरबाद होईल आणि तो कायमचा कायद्याच्या चौकटीत सर्व त्याचं आयुष्य निघून जाईल. एवढंच मी ह्या व्हिडिओमार्फत सर्व तरुण युवकांना आवाहन करतो. नमस्कार.